Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी ताईला ड्रॉप करायला गेलो होतो तिच्या ऑफिसकडे. एवढा जास्त पाऊस चालू होता, मग काही नाही, आम्ही रेनकोट वगैरे घातलं, तिला ड्रॉप केलं मी. मी आलो मग घरी गाईस. मग मी दाढी वगैरे केली, शेविंग वगैरे करून टाकली गाईस. उद्या मग पप्पा येणार आहे ना, सो मला करायचीच होती एक तर दाढी, नाहीतर वाढून राहिली असती तर बोलली असती की दाढी वगैरे कधी कापणार आहे तू. सो त्यापुढे सो गाईस मी आता नाश्ता करून घेतो गाईस. नाश्त्यामध्ये काही नाही गाईस, रात्रीची कालची बिर्याणी आहे, तर तेच गरम वगैरे करतो, त्याचाच नाश्ता करतो आता मी. गाईस मी भांडे वगैरे घासले आणि इथं ठेवले आहे गाईस. आणि काही नाही गाईस, आजचा मंडे आहे. मला तर बाहेर जायचं होतं कुठेतरी इंटरव्ह्यू वगैरे द्यायसाठी, कुठेतरी कंपनी वगैरे बघायसाठी की जाऊ म्हटलं कुठेतरी येऊ, इंटरव्ह्यू देऊ. बट पावसाचं वातावरण आहे गाईस, सो त्यामुळे मी जातच नाही आहे. आता सध्या चालू नाही, बट कधी पण चालू होऊ शकते. तर त्यामुळे मी डिसाईड केलं की जाऊ दे म्हटलं, आज घरीच राहतो. उद्यापासून तर घरीच राहणार आहे. उद्या आई पप्पा येणार आहे एकतर, ते चार पाच दिवसासाठी येणार आहे. सो चार पाच दिवस त्यांनाच टाईम द्यावा लागेल. मग मी विचार केला आहे की चार पाच दिवस मग त्यांनाच टाईम देऊ, मग त्यानंतर बघू म्हटलं इंटरव्ह्यू वगैरे जाऊ कुठल्या कंपनीकडं. तो तेच आज होतं जायची इच्छा की जाऊ म्हटलं कुठं, पावसाचं वातावरण आहे, पाऊस कधी पण येऊ शकते, सो त्यामुळे. आणि आपली स्कूटी <laughs> कधी चालू होती कधी चालू नाही होती, सो त्यामुळे प्रॉब्लेम आहे स्कूटीचा. कुठं अडकली ना सो वांदे होऊन जाणार, सो त्यामुळे मी रिस्क नाही घेऊ शकतो. सो त्यामुळे मी घरी थांबून आहे. सो आज थोडा आराम करायचा, उद्या मग पप्पा येणार आहे, सो त्यांच्यासोबतच टाईम स्पेंड करायचा आहे मग. सो आता काहीच मी काही नाही, माझं लॅपटॉपचं थोडंसं काम बाकी आहे, डाटा थोडा बाकी आहे, सो तो करून घेतो. काल करत होतो मी, पण कालचा दिवस पूर्ण तुम्ही ब्लॉग बघितला असेल की आम्ही मूवीज वगैरे बघितली, सो त्याच्यातच आमचा दिवस गेला आहे. थोडा मस्त वगैरे केला काल आम्ही, ताई वगैरे आणि मी. ताईसोबत चांगला टाईम स्पेंड झाला आहे काल, सो त्यामुळे काही. सो मी माझं आता लॅपटॉपचं काम करून घेतो, डाटाचं. गाईस मी दुपारी लॅपटॉपचं काम करत करत झोपून पडलो, झोपलो आणि उठल्यानंतर बघत आहे की किती वाजले, इथं सहा वाजायला इथे. तर तेच गाईस मी फ्रेश वगैरे झालो आहे, दिवा अगरबत्ती वगैरे केली आहे, डायरेक्ट आंघोळ केली आहे मी आता. सो गाईस आता मला भूक लागली आहे, सो जेवण करून घेतो. जे काही आहे ताईनं बनवलेलं जेवण असं ते संपवून टाकतो, नाहीतर आल्यावर बोलणार की संपवलं नाही. त्याचमुळे गाईस सो जेवतो मी. गाईस थोडी भाजी उरली आहे आणि एक चपाती उरली आहे, सो मी जेवण करून घेतो. दिवसातून दोन वेळा भांडे घासले आज मी. हे बघा, इथून तर इथपर्यंत घासून होते, बाकीचे आता घासले मी. दोन वेळा घासले दिवसात भांडे.
आता वातावरण चांगलं आहे, पाऊस नाही काही नाही. तर गाईस मला रोहिणीताईचा कॉल आला होता, सो मी रोहिणीताईला घेऊन येतो. ते वाघोलीला खूप पाणी साचलं आहे म्हणते, सो त्यामुळे ॲटो पण नाही भेटत आहे तिला. सो मी तिला घेऊन येतो रोहिणीताईला. काय खूप भरपूर पाणी आहे तिथं, आता आम्हाला स्टंट करावं लागेल. हा करायचं स्टंट. चला काय आता आम्ही स्टंट टेकते ना रे, नेमकी आहे. व्हिडिओ नाही काढला काय?
काढते.
ना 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 ना. हँडल ऑटोमॅटिक होत आहे. काकडे आपण स्टंट केला, कसं वाटलं?
छान होता.
छान होता. पडलो असतो तर
स्विमिंग करत आलो.
स्विमिंग करत आलो असतो.
दहाला आलो ना आपण.
चला गाईस आता आम्ही खिचडी खातो. खिचडी बनवली आहे त्यांना.
दहा वाजले ना आपल्याला यायला.
हो दहा वाजले होते. खिचडी खातो, एक चपाती उरली आहे आणि लोणचं आहे, तो करतो जेवण गाईस. गरमागरम खिचडी खातो. आणि त्यांना सांगितलं नाही मी
सांगितलंय, कालच सांगितलं.
काय, ॲक्च्युली मम्मी पप्पा बसले ते नाही सांगितलं आहे मी. ट्रेनमध्ये बसले आहे ते. सो उद्या सकाळी येणार आहे. मला सकाळी उठून त्यांना घ्यायसाठी जायचं आहे. लवकर खिचडी खातो, तुमच्याशी बोलायचं आहे मला. हे गाईस भांडे आवरून झाले आहे माझे, भांडे वगैरे घासले. आता मी केळ खात आहे. उद्या आता मम्मी पप्पा येणार आहे आणि मी किचनमध्येच बसून आहे. सो उद्या मला मम्मी पप्पाला घ्यायसाठी जायचं आहे गाईस. सकाळीच जाणार आहे मी, ते नागपूर पुणे एक्सप्रेसने येणार आहे. साडेनऊपर्यंत येऊन जाते ते पुण्याला. मग त्याच्या अगोदर जावं लागेल मला, लगेज वगैरे असेल त्यांच्याकडं. सो तेच. आणि रोहिणीताईला घ्यायसाठी गेलो होतो गाईस मी. काय वाघोलीला पाऊस चालू नव्हता, जमा झाला होता पाऊस. तिने सांगितलं पण होतं की आपली गाडी निघणार की नाही. म्हटलं बघू, मला येऊ तर दे. बघितलं तर काय गाईस, अरे पावा पाण्याचा एवढा फोर्स होता ना, असं साईडलाच घेत होती गाडी, हँडल असं साईडलाच जात होतं. म्हटलं आता वांदे येणार, म्हटलं आता काय करायचं. बरं झालं की बरोबर गेली गाडी. तेच असं झालं. आता गाईस उद्यापासून ताई पप्पा येणार आहे, उद्यापासून अजून मजा येईल ब्लॉगमध्ये.
आज तर कुठे जाणं झालंच नाही माझं गाईस. आता डायरेक्ट मी आई पप्पा गेल्यानंतरच, वर्धाला गेल्यानंतरच मी जाणार शोधायला जॉब वगैरे. आता सध्या जेव्हा जॉबला होतो तेव्हा त्यांना वेळ देत होतो, पण जेवढा पाहिजे होता तेवढा वेळ नाही देत होतो. फक्त संडे राहिला तेव्हाच, म्हणजे एक दिवस. आता जोपर्यंत जॉब नाही माझ्याकडं जोपर्यंत त्यांना वेळ देतो बाबा. फॅमिली फॅमिली सगळ्यात पहिलं, त्यांना वेळ देतो. काम तर आयुष्य कर आयुष्यभर करायचंच आहे काहीच. सो आता जेवढा वेळ आहे माझ्याकडं तेवढा वेळ मी आता मम्मी पप्पाला देतो. उद्या येणार आहे ते, सो एक्सायटेड आहे. मागच्या महिन्यात आले होते, या महिन्यात पण येत आहे. चांगलं आहे. त्यांना गमत नाही तिकडं, कोणी आहे पण नाही, आमचे रिलेटिव्ह आहे, बट जास्तीत जास्त पप्पाला इकडेच येऊशा वाटते. त्यांची लेकरच इकडे आहे तर तेच इकडे येणार ना. सो तेच गाईस. गाईस जातो आता मी, झोपतो. हे आता मी डस्टबिनला लावून देतो केळं, केळाचे शेट आहे. सो गाईज, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम तसंच राहू द्या. अशा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. यापेक्षा आता मस्त अजून ब्लॉग येणार आहे मित्रांनो. सो फॅमिली राहिली तर अजून मज्जा येते फॅमिली फॅमिली ब्लॉग बघायला. सो मित्रांनो, गुड नाईट अँड बाय.